अरे बस स्वतः विचार ना माझा वेळ का वाया घालवतोय हे बघ एकदाच सांगेन नीट ऐक तिला विचार की आपल्यात कधी भांडण झालं कधी मी रागवलो तर काय करशील घर सोडून इकडे येऊन येशील नाही तुमचा राग कधी ना कधी शांत होईलच ना तो होईपर्यंत मी वाढवत मी शांत आणि एकदाच तुमचा राग शांत झाला की मग मी सांगेन की मला काय नाही आवडत बरं माझं सगळं काही संपलं मी रस्त्यावर आलो तर काय करशील मला सोडून देशील नाही म्हणजे त्या वेळेला तुम्हाला बायको म्हणून माझ्या गरज असेल ना संकटाच्या वेळेस तर मी तुम्हाला साथ नाही घेतो आताला आताच द्या पुन्हा एकदा तोच प्रश्न लग्न स्वयच्छेने करतेस की कोणी जबरदस्ती करते अरे हो काय प्रश्न आहे होई दा